हाय हॅलो नमस्कार, मी मोनाली अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात झालेली आहे आणि video लासुद्धा मी सकाळ सकाळी सुरुवात केलेली आहे. सकाळ सकाळी ना माझी आंघोळ वगैरे झाली आणि आता इथे गॅस वगैरे सर्व मी क्लीन करून घेते आणि जो कट्टा आहे तर तोसुद्धा सर्व मी क्लीन करून घेते. तर आता सुरुवातीला ना मी चहा बनवणार आहे. तर इथे ना सर्वांसाठी मी चहा बनवते आणि यशरुद्रालासुद्धा लवकर उठवलेलं आहे, कारण त्यांना शाळेला जायचं आहे. आणि आई जी आहे तर आता आज आईसुद्धा जाणार आहे रिटर्न गावी. तर ती ना आता मामाच्या गावी जाणार आहे आजीकडे. तर आजीची तब्येत बरी नाही. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं की आईचं माझ्याकडे यायचं कारण पण काय होतं काय नाही ते. तर ती पण आज जाणार आहे. तर आता ती ह्यांच्यासोबतच जाणार आहे, म्हणजे जाते वेळेस नाही यशला पण सोडतील आणि परत आईला पण सोडतील. आणि इथे ना मी शेंगा शेवग्याची शेंगाची भाजी बनवणार आहे आणि भेंडीची भाजी बनवणार आहे. तर आता इथे रांगोळी काढायला दिसत असेल तुम्हाला, खुर्चीवरती एक फोटो वगैरे मांडलेला. तर आज माझ्या सासऱ्यांची पुण्यतिथी आहे. तर आठवी आठ वर्ष झाले, तर आठवी पुण्यतिथी आहे. आणि इथे मग मी खुर्चीवरती फोटो वगैरे ठेवलेला आणि छानपैकी त्यांची पूजा वगैरे करतो. हे हार वगैरे घेऊन आलेले, कारण ह्यांना जायचं असते सव्वा आठ वाजता. तर जायच्या अगोदरच म्हणलं की पूजा वगैरे तुम्ही करून जावा आणि लेकरांना पण म्हणलेले की पाया वगैरे पडून जावा पूजा वगैरे करून. आणि आम्ही ना एक काकांना जीव घालतो म्हणजे सासऱ्यांच्या नावावरती, तर त्या काकांनासुद्धा सांगितलेलं होतं जेवायला. तर स्वयंपाकामध्ये इकडे शेंगा वगैरे शिजायला ठेवल्या, कणिक वगैरे मळली आणि मग लगेच इकडे पूजेसाठी आलेलं, कारण मुलं पण जातात आणि हे पण जातात, पूजा परत मी वगैरे करायचं, तर मग हे पाया वगैरे पडायचं राहून जातं. पूजा पण मांडायला सकाळ सकाळी छान वाटतं. म्हणलं की ह्यांना लगेच पूजा तुम्ही करून मग जावा. मग यशरुद्रा पण म्हणलेलं की तुम्ही फुलं वगैरे ठेवून छान असं आरती वगैरे ओ ओवाळून पाया वगैरे पडा बाळांनो. आणि आज पुण्यतिथी आहे तात्यांची, आम्ही ना त्यांना तात्या म्हणायचो. तर आज माझा तर ना खूप गोंधळ उडालेला, म्हणजे खूप धावपळ होत होती माझी, कारण आईचं जायचं, परत यशरुद्र पण स्कूलला जायचे, सर्वांचे टिफिन वगैरे बनवायचं. आणि आईला थांब म्हणलेलं की जा म्हणशील निवांत वगैरे संध्याकाळी अथवा उद्या परवा दोन दिवस तरी राहा, तर ती थांबायला तयारच नाही. तिला आजीला भेटायला जायचं होतं, तर त्यामुळं तिची पण घाई. तर हे चाललेत तर ह्यांच्यासोबतच जाते, सोडतील मला तिथे स्टँडवरती, परत मी जाईन. आणि माझा कालचा पण दिवस असंच गेला. खरं तर मला कालच जायचं होतं, पण तो थांबून घेतली, इकडं बोलावली असं ती म्हणत होती. तरी मग ठीक आहे म्हणलं, तिकडं आजीकडे जाण्यामुळं ती कारण सांगितल्यामुळं ती आजारी पण आहे, त्याच्यामुळं मग मला तिला काही जास्त बोलता पण आलेलं नाही आहे. तर मग आता इथं पूजा वगैरे झालेली, मग त्यासुद्धा सर्वांनी म्हणजे आरती वगैरे करून सर्वजण आम्ही पाया वगैरे पडलो. तर आणि आई आता निघालेली आणि सर्व आवरलेला आहे, म्हणजेच यश रुद्रचं ह्यांचं वगैरे ते, आणि आता ह्यांच्यासोबतच ते निघालेली. आणि जेवण वगैरे करून जा म्हणलं तरी नाही, आता सकाळी साडेआठ वाजता पण जेवण नाही ना लवकर जाणार, आणि उशीरनं पण जायचं म्हणलं तर पावसाळ्याचे दिवस, परत पाऊस पाणी येणार आणि थांबलं ना माणूस थांबतं, तर त्यामुळे निघते म्हणून ती निघालेली. तर यश रुद्र आणि हे गेलेले आणि त्यांच्यासोबतच परत आईसुद्धा गेली, तर घर अगदी आता रिकामंसं वाटायला लागले. चला तर मग आता काय बाकीचे राहिलेले काम आहेत ते करून घे, तुम्ही मात्र video कंटिन्यू करा. इकडे ना मस्त कांदा भजी तळते आणि पापड्या वगैरे तळून घ्यायच्या आहेत. बाकीचा सर्व स्वयंपाक आवरलेला आहे, पण जेवतेवेळेस गरम गरम भजी पापडी तळता येईल म्हणून ठेवलेला, आणि भातसुद्धा गरम लावता येईल म्हणून नव्हता बनवलेला. तर आता सर्व स्वयंपाक वगैरे आवरत आलेला आहे आणि इकडे मस्त तळते मी मस्त कांदा भजी. ते काका आलेले आहेत जेवायला आणि त्यांच्यासाठी ताट रेडी केलेलं आहे. तर जेवणामध्ये काय काय बनवले चला तर मग ते तुम्हाला दाखवते. ते जो मी स्वयंपाक बनवलेला आहे तर तो सर्व मी ताटामध्ये काढून घेतलेला आहे. म्हणजेच ते काका आलेले आहेत जेवायला आणि त्यांच्यासाठी हे ताट मी केलेलं आहे आणि नैवेद्यसुद्धा मी एका डिशमध्ये घेतलेला आहे. तर सुरुवातीला नैवेद्य दाखवते फोटोला आणि मग इथे काकांना जेवायला देते. तर इकडे ना नैवेद्य वगैरे दाखवून घेतले आणि मग काकांना जेवायला दिलेले आहे इथे. तर आताशीच ते काका जेवण वगैरे करून गेलेत आणि आता दोन वाजत आहेत, तर मला रुद्रला स्कूलमधून आणायला जायचं आहे. चला तर मग निघते. मी आलेली आहे आता रुद्रच्या स्कूलमध्ये आणि शाळा ना त्याची दोन वाजता सुटते. तर आता दोन वाजलेले आहेत, स्कूल सुटलेली आहे आणि तसंही शाळेमध्ये आज युनिफॉर्म देणार होते. टीचरचा कॉल आलेला की युनिफॉर्म आलेत घेऊन जावा मुलांचे म्हणून. तर मग मी युनिफॉर्म घेण्यासाठी आलेले होते. रोज तर तो माझ्या जावेचा मुलगा आहे, तो दोघं मिळून घरी येतात, तर युनिफॉर्म वगैरे देणार होते म्हणून आले होते. बुक्स बॅग्स पण देणार होते, तर ते सर्व साहित्य घेण्यासाठी मी आलेले होते स्कूलला. तर आता घेतलेलं सर्व साहित्य आता अभ्यासाला बसवलेलं आहे दोघांना दोघांना म्हणजेच रुद्रला सांगितलेलं आहे, यशला पण सांगितलेलं आहे, पण त्याचं आपलं निवांत चालले, दाखवते काय चालले ते. आणि रुद्रचं पहा दप्तर कसं टाकतो, इथं थोडं इकडं बसलेलं आहे समोर, तर तिकडे थोडं व्यवस्थित आवरतच नाही. म्हणजे सतत ओरडायचं की दप्तर आवर नीट व्यवस्थित ठेव बॅगमध्ये वगैरे घालून म्हणून. अभ्यास केलं की झालं टाकायचं. आता अभ्यास कर म्हणून एक तास झालं म्हणलेलं, तर केलो म्हणून इथं थोडं टाकलेलं आहे, तिथं थोडं टाकलेलं आहे. तर आता पाहिला अभ्यास तर काहीच नाही. तर तुम्हाला दाखवते काय चाललं अभ्यास तिचं काय नाही ते. रुद्र का अभ्यास करायला?
हं. मराठी महिने.
मराठीचा आहे का इंग्रजीचा आहे?
मराठी.
मराठी महिने मराठीत असतात का इंग्रजीत असतात?
ते इंग- मराठीचे बुक भरल्या म्हणून इंग्लिशमध्ये लिहिलो.
इंग्लिशमध्ये लिहिला.
इंग्लिशच्या बुकमध्ये लिहिलं असं म्हण की.
हम्म.
अक्षर बघ कसली आहे ती तुझी.
पेन्सिल आहे.
आ
पेन्सिल घसरली.
हां, म्हणून अक्षर कसली आली ती.
हम्म.
लई छान आहे तुझे अक्षर.
हम्म.
कुणासारखे?
गोल रबर कुठे गेला?
टमा करून. यश, झाली का नाही झोप?
हम्म? झाली.
मग उठा, अभ्यास करा.
हम्म.
आ काय आहे अभ्यास काय नाही करा. क्लासचा आहे का शाळेतला आहे रुद्र अभ्यास आहे?
क्लास आहे.
क्लासचा आहे. तर इथं आहे ना रुद्रच्या पप्पांनी रुद्रसाठी टी शर्ट आणलेले आहेत, म्हणजे रेग्युलर वापरण्यासाठी. त्याला आहेत टी शर्ट पण सिवलेसमध्ये आहेत. तर मी रोज त्याला सिवलेस घालते, तर तू सिवलेस घालती त्याला मच्छर वगैरे चावतात संध्याकाळी, म्हणून त्यांनी पॅन्ट आणि टी शर्ट आणलेले आहेत. पप्पा टी शर्ट आणले तुला, छान आहे.
हम्म.
हां, तो ती इथं एक आहे बघ,
कुठलं?
तो तिथं
ते घाल मग.
ते काढू का?
घाल.
ते खाली शर्ट नीट कर. हां तिथं,
कुठलं आहे?
बस की तुला लाईटले.
हां हां मुलींचा आहे रुद्र.
नाही.
बघ तिथं खाली फिटिंग आहे, वरती गोलगळा आहे, मुलींचा आहे पिलू.
मुलींचा
नाही.
पॅन्ट बघतो तो आहे ना, प्लाझो पॅन्ट.
बाबा. ए बाबा, असलं शर्ट मुलींचं बिलींचं.
आ
ए माझं नाही.
घाल की. तर आमचा गोंधळ संध्याकाळचा असाच चालतो. तर आता संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत, आता करायचं आहे जेवण. चला तर मग हा video इथेच थांबवते. आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असेच चॅनलशी कनेक्ट राहा, खूप सारे प्रेम द्या. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.